Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
जनशक्ती विकास आघाडीच्या वतीनं सोमवार दिनांक 11 मार्च रोजी शेवगाव येथे कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य हर्षदाताई काकडे म्हणाल्या की, तालुक्यातील अधोगतीला लोकप्रतिनिधी जबाबदार असून तालुक्यातून विकास हरवून गेलाय आणि गुन्हेगारी, शासकीय कार्यालयात भ्रष्टाचार प्रकरणे वाढली असून पिण्याच्या पाण्यापासून होणारे हाल असे तालुक्यातील प्रश्न जसेच्या तसेच आहेत. आजी माजी आमदारांनी फक्त त्यांचे बगलबच्चे मोठे करण्याचं काम केलंय. सर्वसामान्य जनतेला कोणीही वाली नाही. त्यामुळे हे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या सर्वसामान्यांच्या बळावर मी विधानसभेचे रणशिंग फुंकत आहे. त्यासाठी तुमची साथ मोलाची आहे, असं सौ काकडे यांनी सांगितलं. ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे म्हणाले की, दहिगावकर आणि पिंपळगावकर आजी माजी लोकप्रतिनिधी गेल्या 50 वर्षांपासून या तालुक्याची सत्ता उपभोगत आहेत. आता तर ते नातागोत्यानं एकत्र आलेत. निवडणूक आली की त्यांचे जनतेवरचं मतलबी प्रेम जागं होतं. इतके दिवस त्यांना जनतेचं काही देणं घेणं नव्हतं. सर्व पक्षात ही घुसून बसलेत. एक भाऊ एका पक्षात तर दुसरा दुसऱ्या पक्षात. दिवसाला पक्ष बदलणारे हे स्वतःच्या स्वार्थासाठी पदे उपभोगतात. त्यांना फक्त टक्केवारीची पदे लागतात. शेवगाव तालुका त्यांनी अक्षरशः लुटलाय, अशी घणाघाती टीका करत राजळे घुलेंचं नाव न घेता त्यांचा समाचार घेत मला जर संधी दिली तर त्यांच्या 50 वर्षाच्या सत्तेत जेवढी कामे झाली त्याचे 10 पट कामे मी 5 वर्षात पूर्ण करेन, असंही नमूद केलं. तालुक्यातील आजीमाजी प्रस्थापितांनी ताजनापूर प्रकल्पाचं कामामध्ये खोडा घालायचा केविलवाणा प्रयत्न केला, पण तरी देखील पाठपुरावामध्ये सातत्य ठेवून ताजनापूर लिफ्टचा प्रकल्प मंजूर करून घेतलाय. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी विक्रम ढाकणे हे होते. यावेळी ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे, जगन्नाथ गावडे, देवराव दारकुंडे, राजू पातकळ, रज्जाक शेख, माणिक गर्जे, भागवत भोसले, देविदास गिरे, भिवसेन केदार, नवनाथ खेडकर, विष्णू गरड, बबन पवार, मनोज घोंगडे, पृथ्वीसिंह काकडे, पंडितराव नेमाणे आदींची उपस्थिती होती. अशोकराव ढाकणे यांनी प्रास्ताविक तर जगन्नाथ गावडे यांनी आभार मानले. Taji Khabare superfast news, Shevgaon.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.